अ, वादविवाद होऊ शकतो, सामाजिक सलोखा बिघडू शकतो किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो.
मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा? आणि जरांगेना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही. मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनगणनेत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगे जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
Thank you sir, thank you.